जय शिवराय मित्रांनो, आता शेतकरी बांधवांचे जे काय विमा होता, जे काय त्यांनी ज्यांनी विम्यासाठी अप्लाय केला होता, अर्ज केला होता, त्यांचे पैसे आता देण्यास सरकारने मंजुरी दिलेली आहे. त्यांचे पैसे वाटण्यासाठी सरकारने शासन निर्णय काढलेला आहे. तर ते कोणत्या योजनेसंदर्भात, तर बघा, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान या संदर्भातलं ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांचे आता पैसे देण्यासाठी प्रशासनाने निर्णय घेतलेला आहे आणि त्यांचे पैसे द्या असं आता प्रशासनाने सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुम्हाला याचे पैसे मिळणार आहेत. आता महत्त्वाची गोष्ट, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजना नक्की काय आहे त्यावरचा वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यात कोणत्या कोणत्या योजना आहेत, कसा लाभ घेऊ शकतो, कोण लाभ घेऊ शकतो, शेतकरी यामध्ये लाभ घेऊ शकतो, तर शेतकरी त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, दिलेली आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरचा पाहून घ्या. आता ज्यांनी ज्यांनी त्या योजनेसाठी त्या वेगवेगळ्या समस्येसाठी अर्ज केलेला आहे त्यांना आता पैसे द्या म्हणून असा शासन निर्णय झालेला आहे. तर बघा, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये सुधारणा करून दोन हजार तेवीस चोवीसपासून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना राबवण्यात येत आहे. त्यामुळे आता या योजनेला सरकारने सुद्धा मान्यता दिलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात ज्यांनी त्यानुसार अर्ज केलेला आहे त्यांना आता त्यांचे जे काय प्रस्ताव मंजूर झालेले आहेत त्यासाठी पंचवीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी, तसेच दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील प्रस्ताविक प्रस्तावांकरिता तीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच दोन हजार चो चोवीस पंचवीस या वर्षातील मंजूर प्रस्ताव निकाली काढण्यासाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत चाळीस कोटी इतके अनुदान मंजूर करण्याची बाब शासनाच्या निर्णया विचाराधीन होती, ते आता निर्णयात काढण्यात आलेली आहे. म्हणजेच काय बघा, आता गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना या संदर्भासाठी ज्यांनी ज्यांनी अर्ज केले होते त्यांना आता पैसे लवकरच मिळणार आहेत, त्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यात येणार आहेत. त्यानुसार आता दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील मंजूर प्रस्ताव निकाली काढण्यासाठी चालू वार्षिक वर्षामध्ये केलेल्या अर्थसंकल्पित तरतुदीतून रक्कम चाळीस कोटी रुपये तसेच न्यायालयीन प्रकरणासाठी एकूण एक लाख बत्तीस हजार इतके अनुदान असे एकूण चाळीस कोटी एक लाख बत्तीस हजार इतके अनुदान महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरण करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता या योजनेद्वारे ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला होता त्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या पीडित कुटुंबाला, आता पाठीमागच्या लोकांना या संदर्भातला निधी मिळणार आहे. बघा, याच्यामध्ये काय होतं, शेतकऱ्यांचा जर कोणत्या वेगवेगळ्या कारणाने जर मृत्यू झाला तर त्याची नोंद करायची प्रशासनाकडे आणि त्या संदर्भातला या गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेसाठी अर्ज करायचा. मग त्या शेतकऱ्याच्या पीडित शेतकऱ्यांच्या ज्यांनी आत्महत्या केली असेल, कोणाचा मृत्यू झाला असेल नैसर्गिक अनैसर्गिक शेतीच्या संदर्भात शेतामध्ये काम करत असताना त्यांना त्याच्या त्या शेतकऱ्याच्या पाठीमागच्या व्यक्तींना, कुटुंबाला काही मदत दिली जाते. वेगवेगळ्या घटनानुसार वेगवेगळी मदत असते. वेगवेगळ्या अपघातानुसार जे काय वेगवेगळ्या दृष्टी वेगवेगळ्या पद्धतीने जे काय वेगवेगळ्या घटनानुसार वेगवेगळे अपघात होतात त्या वेगवेगळ्या अपघातासाठी विषयासाठी वेगवेगळी रक्कम आहे. शेतकऱ्याच्या पाठीमागे त्याच्या कुटुंबाला आधार मिळावा, दिलासा मिळावा, त्यामुळे ही रक्कम दिली जाते, हे सानुग्रह अनुदान दिले जाते, ही मदत केली जाते. त्यामुळे तुम्ही तो सविस्तर व्हिडिओ पहा, कोणत्या कोणत्या योजनांसाठी कोणत्या कोणत्या विषयासाठी किती रक्कम दिली जाते ते. मात्र हा व्हिडिओ आहे की बाबा ती रक्कम ज्यांनी आता अर्ज केलेला आहे त्यांना ती रक्कम अदा करण्यासंदर्भातला शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. अगदी ताजाच निर्णय आहे, अठरा फेब्रुवारीचा हा शासन निर्णय आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा माहिती असावी की बाबा आपल्या घरातील एखाद्या शेतकऱ्याचा अपघाती निधन झालं, काय झालं शेतामध्ये काम करताना. गेल्या आठवड्यात आपण पाहिलं की बाबा दोन शेतकऱ्यांचा शेतात दारी देत असताना विजेचा करंट लागून मृत्यू झाला. तर त्यांच्या पाठीमागच्या लोकांना माहीत असणं गरजेचं आहे की सरकारची योजना आपल्यासाठी आहे. आपल्या घरातील एखादा शेतकरी बांधव, मुलगा, मुलगी, वडील, आई अपघाताने जर तिथं नैसर्गिकरित्या कशाने मृत्यू झाला त्यांचा शेतात काम करत असताना, तर त्यांच्यासाठी सरकारची योजना आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. त्या शेतकऱ्याच्या पाठीमागच्या कुटुंबाला, पाठीमागच्या व्यक्तींना, सदस्यांना सरकार काही थोडीफार फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करतं, त्यांना आधार आसरा मिळावा यासाठी अशी ही योजना आहे. त्या योजनेचे ज्यांनी ज्यांनी आजवर अर्ज भरलेले आहेत त्या अर्जाचे मंजुरी करून आता त्यांना पैसे देण्यासाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे, पैसे देण्याचे जाहीर केलेले आहे. अशी ही योजना आहे आणि असं त्याला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे विम्याचे पैसे आता त्या लोकांना मिळणार आहेत. असा हा व्हिडिओ आहे, सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्ही नक्की पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.